बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकेचाळीस उमेदवार बीडच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्याच अनुषंगानं प्रत्येक उमेदवार हा बीड जिल्ह्यामध्ये सभा घेण्यासाठी पुढे येतोय. रोज कुठे ना कुठे जिल्ह्यामध्ये सभा मोठ्या नेत्यांच्या होत आहेत. आज भाजपाच्या अधिकृत उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्या सभेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अंबाजोगाईला आले आणि त्यांनी सभासुद्धा गाजवली. आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या परिसरात. उद्या ह्या ठिकाणी सुद्धा एक सभा होती आहे. तशा सभा प्रत्येकजण आपापल्या परीनं घेताना दिसून येतोय उमेदवार. मात्र बीड जिल्ह्याचा विकास होण्यासाठी सक्षम असा उमेदवार पुढे येणं आणि निवडून देणं हे बीड जिल्ह्यातल्या मतदारांचं कर्तव्य आहे. येणाऱ्या तेरा तारखेला बीड लोकसभा मतदारसंघात निवडणूक होती आहे, मतदान होत आहे. त्या अनुषंगानंच जागरूक असणाऱ्या मतदारांनी योग्य तो उमेदवार निवडावा आणि त्याला निवडून आणावं असं आवाहन ज्ञानभूमीच्या माध्यमातून नक्कीच केलं जात आहे. त्या अनुषंगानं जिल्हा निवडणूक आयोग आणि जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यासुद्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्वतोपरी तयारी करतायत. कुठलीही कसली कोणत्याच भागामध्ये किंवा विभागामध्ये अडचण येणार नाही याचीसुद्धा खबरदारी शासनाकडून केली जाते आहे. त्याच अनुषंगानं बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, कुठलंही बालगोट लागणार नाही यासाठी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे सुद्धा तेवढ्या ताकदीनं रात्रंदिवस झटताना दिसून येत आहेत. त्यांना साथीला जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर पोलिसांचं पाठबळ मिळत आहे. जिल्ह्यात जवळपास चार हजारापेक्षा जास्त पोलीस फोर्स बीड जिल्ह्यात निवडणुकीच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच कठोर आणि शिस्तप्रिय बंदोबस्त नक्की या जिल्ह्यामध्ये असणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे उमेदवार आपापली निवडणुकीची जी पातळी आहे या सभेच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोपसुद्धा केले जात आहेत. मागच्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हे बोलून गेले. धनंजय मुंडे असतील, राज्याचे कृषी मंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांच्यात जे काही वाकयुद्ध झालं, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बजरंग सोनवणे यांनी देशात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मी शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये काय पिकतं हे नक्कीच बीड राज आपलं महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांना नक्कीच माहिती आहे. हे झाल्यानंतर योगायोग असा आला की केज तालुक्यामध्ये केज परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असणारे बजरंग सोनवणे त्यांचा साथीदार असणारा जाधव नावाचा नगरसेवक आहे तो राष्ट्रवादीचा.
त्यांच्याकडं चंदनाची तस्करी होत असलेली पोलिसांनी उघडकीस केली. कारण केज परिसरामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त चंदनाचा माल त्यांच्याकडून हस्तगत केला आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला कळालं की शेतकऱ्याकडं काय पिकतंय. हे सुद्धा आजच्या अंबाजोगाईमध्ये झालेल्या सभेमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेस उल्लेख केला त्यावेळेस मात्र उपस्थित जे काही मतदार असेल त्याच्यामध्ये हास्य पिकला होता. आणि याचीच मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी बी महाराष्ट्राचे राज मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे की त्या चंदन तस्करीचा तपास पोलिसांनी योग्यरित्या लावावा आणि खरा सूत्रधार, खरा आरोपी पोलिसांनी शोधावा. हीच मागणी ज्यावेळेस एका देशाचा केंद्रातला असणारा मंत्री मुख्य मुख्यमंत्र्याकडे करतो त्यावेळेस नक्कीच या घटनेला कलाटणी मिळते. येणाऱ्या काळात तो कोण चंदन तस्कर आहे त्याचा सुद्धा तपास पोलीस आता नक्कीच घेणार आहे. मात्र या ठिकाणी विकासात्मक ज्या वाटचाली व्हायला पाहिजेत, विकासात्मक बीड जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे आणि विकासावरच ही निवडणूक व्हायला पाहिजे, तशी होताना मात्र दिसत नाही. आरोप आणि प्रत्यारोप याच्या पलीकडं बीड जिल्ह्यामध्ये विकासाचं कुठलं साधन सध्या तरी या नेत्याच्या तोंडातून ऐकायला पाहायला मिळत नाही. येणाऱ्या काळात बीड जिल्ह्याचा विकास व्हायचा असेल तर बीडच्या मतदारांनी योग्य उमेदवार निवडावा आणि त्यालाच आपलं मत द्यावं आणि त्यालाच निवडून आणावं, हीच या ठिकाणची शेवटची अपेक्षा असणार आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.